मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आजपासून माझं काम मी अर्धवट ठेवलं होतं ते सुरू झालं आहे. ओले अर्धा पावणाची अर्धा ब्रास, तर ती आता ओतते की ते लादी बसवायची आहे म्हणून. ग्रीड ग्रीडची पावडर पण मागवले, या ट्रॅक्टरने आता आज आणून टाकले. तिचं काम चालू झालेलं आहे. आता चार दिवसानंतर लादी लावली जाणार आहे. हे बघा, आता बहुतेक अर्धा भाग तर पूर्ण झालेला आहे आज. हो, घाबरवतोय बघ कसा तुला रागाने बघून बाई. हा होय काय, तेव्हाच रागाने बघतोय.
काय करणार तुम्हाला?
हा
मला तर बहिणीला हाकून देईन.
लादी फायनल झाली, आता घेऊन चालले. दरवाज्यात लादी लावणार आहे, आता भरताय गाडीमध्ये. आता एकदाचं काम पूर्ण करायचं आहे. गाडीमध्ये भरून आता लोड करतोय. आता घरी घेऊन जाणार आणि मग समोरची लादी बसवायची, त्यासाठी मी ही लादी घेतली आज. हे श्री मार्बलचे मालक आहे, यांच्याकडून लादी घेतली मी. तुमच्याकडे सगळ्या प्रकारच्या लाद्या भेटतात ना, सिमेंट वगैरे सगळं? हम्म. तर आज माझं घराचं काम आता फिनिश होणार सगळं ना. आता एवढ्यापर्यंत झालं, आता बरेच दिवस झाले. आता लादीचं झालं की काम सगळं संपलं, मग झालं. त्रेपन्न बॉक्स घेतलेत आणि कर्टल हे ना लादी बोलतात ती, स्कर्टिंग लादी, हां ती पण एक घेतले. नाही एकच बॉक्स ना ते, एकच बॉक्स. मालक पण स्वतः काम करतात, बघितलं. आता असं स्वतः मेहनत घेतल्याशिवाय होत नसतं. केवढी मेहनत आहे. आता हे इथून परत आतमध्ये ठेवणार. स्कर्टिंग लादीचा बॉक्स आहे, वीस बाय वीस इंचाची ही लादी आहे. प्रत्येक बॉक्समध्ये तीन लाद्या आहेत. असे एकूण त्रेपन्न बॉक्स घेतलेत. तर आमच्या त्या लादीला, आमच्या अंगणाला तेवढ्या लाद्या लागणार आहेत. चार बाय चार फूटच्या बाथरूमला लावायला ना. ते वेतावाडीत श्री मार्बलला सामान खरेदी केलं हे सगळं, लादी वगैरे, पाच सिमेंटच्या पोती आणि बेसिंग, हे सगळं सामान आता खरेदी केलं. मी आता घरी घेऊन चालले. सगळं सामान आता आलंय, सिमेंट, लाद्या. लाद्या बघा कशा बसवल्या आहेत एकदम. रस्ता खराब असल्यामुळे एकदम व्यवस्थित लावून ठेवल्या आहेत की जेणेकरून लाद्या फुटू नये, आलू नये. आता हे सगळे सामान उतरत आहेत.
तर माझ्या घरी सामान घेऊन आले, सगळं हे काम चाललेलं आहे. सगळ्या कामाला आतापर्यंत पन्नास सिमेंटच्या पोत्या लागल्या आणि आता त्या पाच आणल्यात अजून. आता हे सामान आता उतरवतो, जेवढं भरलं लाद्या तेवढ्या उतरवतोय. आता श्री मार्बलमध्ये जे सामान घेतलं त्यांनी व्यवस्थित लावून दिलं होतं. आता उतरवताना पण व्यवस्थित उतरायला पाहिजे. आता लादीची लेवल करून घेत आहेत लादी बसवण्यासाठी, कारण या साईडला उतार घ्यायचा तर त्याचप्रमाणे ते आता वाळूची लेवल करून मग नंतर वरती लादी लावली जाणार आहे. तर काल मी येताना हे सगळ्या लाद्या घेऊन आली. अठरा हजार रुपये बिल झालं. तर कमी दरामध्ये मला ते सगळं सामान मिळालं.
लादी लावायची सुरुवात झाली. थापलीतून माणसं आली. तर लादी लावायच्या आधी त्यांनी वाळू आणि लेवल करून घेतली होती. आता सिमेंटचं पाणी करून त्याच्यावर ओतून त्याच्यावरती लादी लावणार. सिमेंट पाणी ओतल्यावर थापीने खाचा पाडतात की जेणेकरून सिमेंट पाणी जे ओतले ते आतपर्यंत जावं व लादी हलू नये, चांगली जाम बसावी यासाठी हे सगळी प्रक्रिया करतात. लाद्यांसाठी चार दुकानं फिरली. शेवटी मला ही लादीची डिझाईन आवडली आणि मग मी ही लादी खरेदी केली. तर कशी वाटली तुम्हाला ही लादीची डिझाईन मला कमेंटमध्ये सांगा. लादी कशी परफेक्ट बसली पाहिजे चारी बाजूला चारी कोने, त्याप्रमाणे लेवल घेऊन ते लादी आता बसवत आहेत. व्यवस्थित माझं लादीचं काम पार पडू दे.
लादीला आता थोडंसं कमी पडल्या तर समोर ग्रेनाईट लावणार आहे, तर ते घ्यायला आले. इथे श्री मार्बलला रिजनेबल रेट असतात, बरं बऱ्यापैकी परवडतात आणि माल पण छान आहे. आता परत ग्रेनाईट घेण्यासाठी मी इथे आले. एकदाचं माझं काम पूर्ण झालं की मी तुम्हाला दाखवते. ही सर्व लादी आता लावून झाली आणि स्कर्टिंग लादी पण लावली भिंतीच्या बाजूला, की जेणेकरून जे लादीची घाण माती आहे ती खाली कलरला लागू नये यासाठी भिंतीला. आता हे समोर लादीच्या शेवटी समोर ग्रेनाईटची लादी लावून घेते. ते बॉर्डर ब्लॅकमध्ये छान वाटेल म्हणून. आणि आता मी इथून स्लोप देणार की जेणेकरून गाडी आतमध्ये यायला प्रॉब्लेम होणार नाही म्हणून. आता माझं हे लादीचं काम होत आलेलं आहे.
आज माझं घराचं काम पूर्ण झालेलं आहे. हे आमच्या गावच्याच लोकांनी पूर्ण करून दिलंय. चला तर मग आता पुढची एक टप्पा कलर करण्याचा. बघा मिस्त्री गवंडी, हे आता शेवटचं काम होतं ते पूर्ण करून दिली. मस्त चकाचक झालेलं आहे. पाण्याची टाकी वरती बसवून घेते, काम चालू आहे. आमच्या गावचा महेश तो आता पाण्याची टाकी वरती बसवून देतो.
हे सर्व काम करताना बजेट वाढलं, का बजेट माझा कमी होता, पण असं झालं की माझं गॅलरीचं पण काम वाढलं, लादीचं काम वाढलं. लादीचं काम करणार नव्हती, पण म्हटलं हाताबरोबर पाणी करून घ्यावं, कारण लादीवर वरती पाणी येत होतं, तर वरती उंच केली, पी सी सी करून लादी बसवायला खर्च भरपूर झाला, पण ठीक आहे, चांगलं झालं काम झालं ते. सर्व कामे पूर्ण झाली. आता कलरच्या कामाला सुरुवात करणार पंढरपूरला जाऊन आल्यावर.